नमस्कार, मी विकास तुपे. Priy Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या आपल्या या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे जोडाक्षरे. इयत्ता पहिली आणि दुसरीतल्या विद्यार्थ्यांना जोडाक्षरे वाचायला थोडं अवघड वाटतात सुरुवातीच्या कालावधीमध्ये, तर तीच जोडाक्षरे आपण सोप्या पद्धतीने कसा अभ्यास करू शकतो, कसे वाचू शकतो, याच्या काही सोप्या पद्धतीच्या ट्रिक्स मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी काही या ठिकाणी शब्द लिहून ठेवलेला आहे जे जोडाक्षर आहेत, तर त्याचं आपल्याला शब्दामध्ये कसं रूपांतर करायचं आणि कसं वाचायचं आहे तर हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. जोड अक्षरे या शब्दामध्ये सर्व काही दडलेलं आहे. जोड अक्षरे, जोड म्हणजे जोडणे, आपल्याला माहिती आहे बघा की आपण एखादी कोणती गोष्ट जोडतो, दोन गोष्टी एकत्र आल्या किंवा दोन पेक्षा जास्त गोष्टी एकत्र आल्या तर त्यांना जेव्हा आपण जोडतो तेव्हा त्याला जोडलं असं आपण म्हणतो. मग सेम याच्यामध्ये पण जोड अक्षरे म्हणजे काय, तर दोन अक्षरे किंवा दोन पेक्षा जास्त अक्षरे जेव्हा एकत्र येतात आणि त्याच्यापासून तो जोड अक्षर असं तयार होतं. म्हणजे जोड अक्षरे म्हणजे दोन किंवा दोन पेक्षा जास्त अक्षरांचा जो शब्द तयार होतो त्याला जोड अक्षर असं म्हणतो आपण. या ठिकाणी पहिला शब्द आहे तो म्हणजे क, पण तो क पूर्ण आहे का रे? नाहीये. या ठिकाणी तो क अर्धा आहे आणि अधिक य, अधिक म्हणजे तो त्याला प्लस केलाय, जोडलेला आहे य ला, म्हणजे क हा य ला जोडला तर तो काय होतो, क य के होतो, क्य. ओके, म्हणजे काय झालं बघा, हा क आणि य हे दोघं एकत्र आले, एकत्र येऊन चिटकले, एकत्र चिटकल्यामुळे काय झालं, क्य झाला. ओके, जसं तुम्ही वर्गामध्ये पोरं एकमेकाला चिटकून कसं बसतात त्या पद्धतीने, म्हणजे हा क आला, य ला जोडला गेला म्हणजे क्य झाला, चिकटून बसले दोघं एकमेकाला. तर याचा शब्दामध्ये आपण कसा वापर करणार, तर बघा जसं की आता हा क्य आहे तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर बघा वा क्य, बरोबर, म्हणजे हा वा हा आपला एक नॉर्मल शब्द आहे जे आपण सुरुवातीला शिकलो होतो, आणि हा क आणि त्याला य जोडला, वाक्य झालं. दोन शब्द एकत्र आले, एकमेकाला चिटकून बसले, एकमेकाला जोडले गेले, त्याला आपण वाक्य असं म्हटलो, बरोबर. किंवा दुसरा बघा हा एक शब्द आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बाकीचे शब्द वाचता येतील बघा, जसं ना आहे, व आहे, र आहे, पण हे जोड शब्द आहे क आणि या. ओके, क्या म्हणजे ना क्या वर, बरोबर. आपण म्हणतो ना नाक्यावर बसलोय, नाक्यावर गेलतो, तर हा क्या म्हणजे या ठिकाणी हा जोड शब्द झाला. अजून आपण एक असा शब्द घेऊया. ओके, या ठिकाणी हा काय शब्द दिसतोय आपल्याला, तर तो म्हणजे ख ला काना खा, क ला या जोडलाय आपण, अर्धा क आहे त्याला या जोडलाय, खा क्या. ओके, खाक्या हा शब्द आपण ऐकलाय बऱ्याच वेळा, खाक्या म्हणजे थोडक्यात काय, तर या ठिकाणी क ला य जोडलं तर के तयार होतं आणि त्याचे हे आपण शब्द बघितले. आता पुढे तसंच बघा, हा अर्धा आपल्याला घ दिसतोय, या ठिकाणी तो य ला जोडायचा आहे, तो काय होईल, घ तयार होईल. ओके, म्हणजे सेम हा अर्धा शब्द ह्या पूर्ण शब्दाला जोडला गेला, त्याला चिटकला तर काय झालं, घ तयार झालं. याचा शब्द कसा तयार होईल, हा आता बघा जसं की आता हा इथे काय दिसतो आपल्याला, ब आणि घ त्याला या य जोडलं म्हणजे काय झालं? ब घ, आणि त्याला आपण काना दिला बघ्या. अर्धा घ त्याला य आहे, घ झाला, पण आपण इथं शब्दामध्ये रूपांतर काय केलं? बघ्या. ओके, बघ्या. तर हा बघ्या म्हणजे काय झाला? तर हा जोड अक्षर आहे. घ ला या येऊन चिटकून बसला, जोड, दोघांची जोडी तयार झाली, त्याला बघ्या म्हटलो आपण, बरोबर. तर पुढे अजून एक शब्द आपण घेऊ. ओके, जसं इथं काय लिहिलंय वा आणि घ काढून त्याला आपण या जोडला म्हणजे काय झालं? वा घ्या, बरोबर. किती सोपं आहे बघा. म्हणजे आपण फक्त अर्धा शब्द त्याला ज्याला जोडतो ते दोन शब्द एकत्र आपण फक्त बोलायचे, घ या घ्या. ओके, बरोबर. दोन्हीला फक्त एकत्र आपल्याला करायचंय, तो झाला वा घ्या, बरोबर. आता त त्याला पहिला उकार तू, हा अर्धा झ आणि त्याला आपण जोडलं या, काय झालं सांगा बघू?
तुझ्या.
तुझ्या, अगदी बरोबर. तर हा झाला तुझ्या, म्हणजे तला पहिला उकार तू, झ काढला, त्याला ये येऊन चिटकला, दोघांची जोडी जमली, तुझ्या झाला इथं तुझ्या, बरोबर. किती सोपं आहे बघा. त्याच्या पुढे बघा आता मला का ना मा, अर्धा झ आणि त्याला पुन्हा आपण या जोडला, काय झालं इथे?
माझ्या.
माझ्या, बरोबर. म्हणजे या ठिकाणी मला का ना मा, झ काढला आणि त्याला या जोडला तर तो झाला माझ्या. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला प्रत्येक जो शब्द आहे त्याला त्याच्या पुढचा शब्द जोडला तर ते दोन्हीचा एकत्र उच्चार करायचा आपल्याला. म्हणजे झ या झ्या, माझ्या, तुझ्या, बरोबर, बघ्या, वाघ्या. किती सिंपल आहे बघा, किती सोपं आहे. जसं मोबाईल वापरायचं सोपं आहे तसं हे पण सोपं आहे, बरोबर ना. आता बघा या ठिकाणी हा शब्द थोडासा वेगळा येतो. तिथं आपण एक छोटीशी नुसती एक अर्धी चंद्रकोर काढल्यासारखं काढले, पुन्हा त्याला य जोडायचंय आपल्याला, तर काय होईल? अर्धी चंद्रकोर आणि या असं जोडलं तर ती रॅ होतो, रॅ. म्हणजे हे जेव्हा आपण जोड अक्षरामध्ये र लिहितो तेव्हा तो अशा प्रकारे र लिहितात. ओके, तर ही रॅ झालं, रॅ, वाऱ्यात, बरोबर. आपण म्हणतो ना अरे वाऱ्यात जाऊ नकोस, वारं सुटले बाहेर, वाऱ्यात जाऊ नको, तर हे वाऱ्यात म्हणजे हा अर्धा जो आपण र काढला याला जोडला वा रॅत, बरोबर. अर्धा र याला जोडला, दोघांची जोडी जमली, तर या ठिकाणी काय झालं? रॅ, वाऱ्यात, तो रॅत, बरोबर. तला काना एक मात्रा तो, रॅत, तोऱ्यात. आपण म्हणतो ना लय तोऱ्यात चालतोस रे, आपण म्हणतो ना असं तोऱ्यात चालतोय, तोऱ्यात गाणं गातोय, तर हे तोऱ्यात, त्यातला हा तोऱ्यात आहे. म्हणजे बघा शब्द दोन एकत्र आले की वाचायला किती सोपं जाते. आपण म्हणतो हे अवघड आहे, पण खूप सोपं आहे बघा. त्याच्या पुढचा शब्द बघा, आता हा अर्धा ळ आहे, त्याला य जोडला आपण तर काय झालं? ळ. आता इथं ळ्या, आपण ळ्या आलेले, ळ ला काना ळ्या. आता बघा इथे काय काय शब्द तयार होऊ शकतो, तर आता बा ळ काढला, काय झाला? बाळ्या, बरोबर. आता बला काना अर्धा ळ, त्याला या जोडला, ळ याला जोडला, ळ ची याची गती जमली, एकत्र जोडलं गेलं त्यांना, एकमेकाला चिटकले, बा ळ्या, ळ या ळ्या, बरोबर. मा ळ्या व र, बरोबर का? म्हणजे इथं मा आहे, ळ ला या जोडला, ळ या ळ्या, माळ्यावर, माळ्यावर जाऊ नको, माळ्यावर बसू नको आपण म्हणतो ना, त्या पद्धतीनं हा माळ्यावर शब्द तयार झाला. बघा किती सोपं आहे, किती सोपं आहे. जसं मोबाईलमध्ये गेम खेळणं सोपं आहे तसं हे पण खूप सोपं आहे. आता या ठिकाणी पुन्हा न आला बघा, हा हा न आहे, अर्धा आहे, पूर्ण आहे का? नाही, अर्धा आहे. पुन्हा ह आला, म्हणजे न आणि ह जोडलं तर नह झालं, नह म्हणजे न आहे, पुढं आहे, न ह न ह नह नह, बरोबर. म्हणजे इथं आपल्याला नह म्हणायचं आहे. आता कसं बघा, त्याचा शब्द बघूया आपण. कला काना का, न ला ह जोडला, न हा नहा, का नहा, का नहा, बरोबर ना. आपण श्रीकृष्णाला कान्हा पण म्हणतो, तसा हा कान्हा. वाच रे, ताना, बरोबर.
ताना.
चला तर ताना, ताना म्हणजे तला काना ता आणि न ला हा जोडला, ताना झाला, ताना, बरोबर म्हणतो ना, ताना बाळ आहे, बारकं बाळ आहे, तर ताना झाला, बरोबर. आता पुढे बघा, या ठिकाणी हा अर्धा व आहे, तो ह ला जोडला जाणार आहे आता, म्हणजे व ह व व, बरोबर, व आणि ह व. काय शब्द आहे हा? केव्हा, केव्हा. अर्धा व आहे तो हा ला जोडला, केव्हा झाला, केव्हा, बरोबर, केव्हा, तेव्हा, बरोबर, तेव्हा.
तेव्हा.
म्हणजे या ठिकाणी त आहे, मात्रा एक ते, व ला हा जोडला, व झाला, तेव्हा. किती सोपं आहे बघा, एकदम सोपं आहे, सिंपल आहे. पोरं म्हणतात आम्हाला वाचायला येत नाही, पण किती सोपं आहे बघा वाचायला. तर या ठिकाणी हा क्ष आहे, क्ष, बरोबर. क्ष अर्धा आहे, पूर्ण आहे का? नाही. नंतर हा पुन्हा य आला, बरोबर. तर य आहे, हा क्ष ला य जोडला की काय होईल रे? क्ष होईल, क्ष, क्षय, बरोबर. आपण याचा वाचताना कसा वाचायचा? तर बघा या ठिकाणी काय झालं, ल आणि क्ष ला य जोडलं, लक्ष. काय झालं? लक्ष. आहे ना तुमचं सर्वांचं लक्ष? ओके, तर लक्ष. त्यानंतर बघा पक्षांना, बरोबर, पक्षांना म्हणजे हा आहे प, बरोबर, हा आहे प, क्ष ला या जोडला, वर अनुस्वार दिला, पक्षांना. आता हे शब्द सोपे तुम्हाला वाचता येतात, आता फक्त जोड अक्षर वाचतोय आपण. तर पक्षांना, पक्षांना किती सोपं आहे. म्हणजे जेव्हा हे दोन शब्द एकत्र येतात, जोडले जातात, तेव्हा त्यांना फक्त दोनदा उच्चार करायचा आहे. जसं ल ला या जोडला ळ्या झाला, झ ला या जोडला झ्या झाला, घ ला या जोडला घ्या झाला, सेम तसं पक्षांना. किती सोपं आहे बघा, सोपं आहे ना. तर याचा फक्त तुम्ही जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त सराव करणार, अशा प्रकारचे शब्द तुम्ही जास्तीत जास्त जेव्हा वाचणार तेव्हा तुम्हाला हे अतिशय सोप्या पद्धतीनं चांगलं वाचता येणार तुम्हाला. आणि त्यासाठी पालकांनी पुन्हा पुन्हा मुलांचा सराव करून घेतला पाहिजे. आणि अशाच प्रकारे तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू मुलांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.